The Janalakshmi cooperative bank limited, Nashik schedule bank या बँकेच्या नवीन उपक्रम QR code जनतेच्या सेवेत रुजू झाला असून या QR कोडच्या माध्यमातून हजारो व्यावसायिकांच्या मदतीसाठी या QR कोडचा वापर होत आहे व ग्राहकांच्या फायद्याचा हा QR code ठरत आहे. यावेळी सपट चहाचे विक्रेते नितीन बोराडे व रेणुका कलेक्शनच्या संचालिका सोनाली मंडले व त्याचबरोबर मुख्य शाखा अधिकारी अजित मानगवणे, उदयनगर शाखा शाखा अधिकारी DM Raut व कर्मचारी सौ चौगुले मॅडम, सौ वाघ मॅडम, सौ दातेर मॅडम, श्रीमती वाघ, गावित सर, त्याचबरोबर श्री पिंपळकर यावेळी उपस्थित होते.
मी या गंगापूर रोड शाखेचा जनलक्ष्मी शेड्यूल बँकेचा मी या शाखेचा सुरुवातीपासून सभासद आणि ग्राहक आहे. आत्ता आमच्या साहेबांनी नवीन जी QR code scheme चालू केली, ती प्रथमतः आमच्या दुकानापासून श्रीराम एंटरप्राइजेस सपटचं चहाचे विक्रेते आहेत आम्ही. तर ही केल्यामुळं आम्हाला आमच्या ग्राहकांना अतिशय हे सोयीचं झालं. कारण आता सध्या म्हणजे चेंजची सुट्ट्या पैशांची अतिशय जरा समस्या असल्यामुळं ह्या QR कोडमुळं ते व्यवहार करणं अतिशय सुलभ झालेलं आहे. आणि त्याबद्दल मी साहेबांचा अतिशय आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही सोय उपलब्ध करून दिली. तसंच बँकेचे चेअरमन, त्यानंतर संचालक निंबाळकरताई आणि हे आपले बँकेचे कर्मचारी, ह्या सगळ्यांचं मला अतिशय चांगलं सहकार्य मिळते. पहिल्यापासूनच मिळते आणि आत्ताही मिळते. पण ह्या QR कोडच्या सोयीमुळं साहेबांनी आमची चांगली सोय करून दिली. याबद्दल मी बँकेचा आणि सगळ्यांचा आभारी आहे.
NASIK मधील सर्वांना परिचित असलेली जनलक्ष्मी सहकारी शेड्यूल बँक ही सातत्याने प्रगतीच्या मार्गावर प्रगती करत असते. आता नव्यानेच आत्ता जनलक्ष्मी बँकेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. QR code म्हणजे सामान्य ग्राहकांना टेलरिंग असो, ड्रायव्हिंग स्कूल असो किंवा भाजीपाला केंद्र असो, जे छोटे व्यावसायिक आहे अशा व्यावसायिकांना QR code देण्याची व्यवस्था केलेली आहे. की ज्यामुळे आता नवीन आत्ता सध्या काय झालेलं आहे, डिजिटल जमाना आल्यामुळे लोकांना आता कॅश बाळगणं खूप कठीण झालेलं आहे. त्यामुळे QR कोडमुळे आता बरेचसे लोक, सामान्य लोकंसुद्धा आता QR कोडचा वापर करायला लागलेले आहेत. त्यामुळे आमच्या बँकेच्या जे प्रगतीची वाटचाल चालू आहे ही इतर ग्राहकांनी जवळच्या नजीकच्या शाखेत जाऊन त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा अशी आम्हाला आमच्या बँकेचे माननीय अध्यक्ष आदरणीय श्री भालचंद्र पाटील साहेब, व्हाईस चेअरमन आदरणीय श्री समीरजी कांबळे, तसेच संचालक, ज्येष्ठ संचालक उत्तम तात्या उगले, जयंत जानी, सपना निंबाळकर मॅडम आणि सागर कांबळे, जितेंद्र सामंत यांनी सर्वांनी आवाहन केलेलं आहे का तुम्ही ह्या QR कोडचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा, अशी त्यांनी प्रत्येकाला त्यांनी नम्र विनंती केलेली आहे. तरी या सर्वांनी याचा उपभोग घ्यावा. आणि आम्ही नव्याने सुरुवात करताना गंगापूरमधील उदयनगर शाखेतील जे आमचे ग्राहक आहेत, सपाट चहाचे विक्रेते नितीन बोराडे आणि रेणुका कलेक्शनची जी सौ सोनाली मंडलिक यांना QR code देताना सुरुवात करून चांगली सुरुवात झालेली आहे आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला इतका चांगला आहे का भरपूर लोक आता आम्हाला अप्रोच होत आहे. तसेच बाकीच्या लोकांनी बी इतर शाखेत नजीकच्या शाखेत जाऊन अप्रोच करून QR कोडचा फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.